नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज कोरेगाव MIDC येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व भारत केसरी लक्ष्मणराव गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मधून पाहिले. मंडळी, या गट क्रमांक 17मध्ये नाग्याने व लक्ष्मणरावने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, आज नाग्याच्या व लक्ष्मणरावच्या गाडीला गटाला जबरदस्तरित्या गॅस पाहायला मिळाला आहे. त्यामुळे नक्कीच सेमीला देखील गाडी खूप जबरदस्तरित्या पळेल यात काही शंकाच नाही. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.